दादा, एक
जाऊ द्या तरी.
एक निवेश किशोर, विचार लवकर.
मीटिंगला तर जाऊ द्या.
साहेब, लक्ष्मण हाकेंनी आंदोलन मागे घेतल्यानंतर आता विरोधकांकडून टीका केली जाते. सुप्रिया सुळे म्हणतायत की सरकारचे, सुप्रिया सुळे म्हणतायत की सरकार ओबीसी आणि मराठा दोघं समाजांना फसवण्याचं काम करतंय, असं सुप्रिया सुळे म्हणतात.
बघा, काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री होते, इतर मंत्री होते, भुजबळ साहेब होते, सर्वजण होते आणि त्यामध्ये चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या बरोबर आणि मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे आणि त्याप्रमाणे काही विषय काल सुटले, काही विषय जे आहेत ते सर्वपक्षीय बैठक होईल पहिल्या आठवड्यामध्ये विधानसभेच्या अधिवेशनात आणि मार्ग निघेल. दोन्ही समाजाला, दोन्ही समाजामध्ये कुठेही महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आणि सर्व गुण्यागोविंदाने या ठिकाणी सर्वांनाच न्याय मिळावा अशी भूमिका सरकारची आहे. त्यामुळे सरकार सकारात्मक आहे आणि याच्यातून चांगला निर्णय होईल.